अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो, बघाच शुक्रवार. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शुक्रवारी करावायचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. खरं तर शुक्रवारचा दिवस हा माता लक्ष्मीसाठी समर्पित आहे, त्यामुळे या दिवशी माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी, घरात आर्थिक आवक वाढण्यासाठी, घराची प्रगती होण्यासाठी आणि प्रत्येक क्षेत्रात भरभरून यश मिळण्यासाठी तुम्ही जे काही उपाय कराल ते सगळेच उपाय हे लाखात एक असतात. यातीलच एक विशेष महत्त्वाचा उपाय मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. कुठल्याही शुक्रवारपासून तुम्हाला ही एक वस्तू आपल्या स्वतःच्या जवळ ठेवायची आहे किंवा ही एक वस्तू तुम्हाला आपल्या घरामध्ये स्थापन करायची आहे. ही वस्तू तुमच्या आयुष्यात धनाला आकर्षित करेल आणि तुमच्या घरात, तुमच्या जीवनात असणारं जे दारिद्र्य आहे ते दारिद्र्य संपवेल. अगदी जन्मांपासून कितीही ज्याला आपण भयानक गरिबी म्हणतो, ही गरिबी कुठेतरी कमी करेल आणि तुमचे जे दिवस आहेत ना ते दिवस पालटवेल. ही एक वस्तू तुमचे नशीब बदलवेल, तुमच्या आयुष्यामध्ये अखंड पैशाला आकर्षित करेल. बघा, धनलाभ होण्यासाठी, इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी, आपल्या आयुष्यात धनाला आकर्षित करण्यासाठी, आपल्या डोक्यावरती असणारा जो कर्जाचा डोंगर आहे तो कुठेतरी कमी करण्यासाठी आणि त्याचबरोबर आपली जी गरिबी आहे ती हटवण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा उपाय आहे जो कुठल्याही शुक्रवारच्या दिवसापासून आपल्याला करायचा आहे. आता कुठली वस्तू आहे, काय उपाय आहे, हे सगळंच पुढे मी तुम्हाला व्यवस्थित सांगणार आहे. फक्त त्यासाठी आपला आजचा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. बघा, हा उपाय आपल्याला कुठल्याही शुक्ल पक्षातील शुक्रवारी करायचा आहे. प्रत्येक महिन्यामध्ये 15 दिवस हे शुक्ल पक्षाचे असतात तर 15 दिवस हे कृष्ण पक्षाचे असतात. शक्यतो आपण जे उपाय आणि सेवा करतो त्या शुक्लच पक्षात करतो, कारण शुक्ल पक्षात केलेला प्रत्येक उपाय हा 100% अनुभवसिद्ध कारगर असतो. ठीक आहे, शुक्ल पक्षातील शुक्रवारी तुम्हाला सकाळी किंवा संध्याकाळी दोघांपैकी कुठल्याही वेळात हा उपाय करता येणार आहे. याच्यासाठी तुम्हाला आपल्या घराच्या आजूबाजूला, गावात, आपल्या एरियात, भागात जिथे औदुंबराचं झाड असेल तर त्या औदुंबराच्या झाडाच्या जवळ जावं लागणार आहे. सगळ्यात अगोदर तुम्हाला एक छोट्या ग्लासमध्ये किंवा एक छोट्या तांब्यामध्ये पाणी घ्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये चिमूटभर तुम्हाला हळद घालायची आहे. एक छोटासा पंचधातूचा किंवा तुमच्याकडे जो पण दिवा असेल, मातीची वगैरे पणती असेल तर तो एक दिवा घेऊन जायचा आहे. थोडे अक्षदा, थोडी फुलं घेऊन जायची आहेत. हे सगळं घेऊन तुम्हाला औदुंबराच्या वृक्षाजवळ जायचं आहे. तिथे गेल्यानंतर सगळ्यात अगोदर तुम्हाला एक स्वच्छ सुंदर नेलेला तेलाचा किंवा तुपाचा दिवा औदुंबराच्या झाडाजवळ प्रज्वलित करायचा आहे. जे पाणी आणि हळद म्हणजे हळदीचं पाणी जे घेऊन गेलेले आहात ते औदुंबराच्या झाडाला अर्पण करायचं आहे. हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, एक फूल अर्पण करायचं आहे, अक्षदा अर्पण करायचं आहे. हे सगळं करून झालं की त्याच्यानंतर औदुंबराच्या झाडाचं एक छोटंसं मूळ तुम्हाला खणायचं आहे. थोडंसं खणा, काडीने जसं पॉसिबल होईल तसं थोडंसं माती बाजूला करा आणि त्याचा छोटासा मुळाचा तुकडा तुम्हाला काढायचा आहे. लक्षात ठेवा, मूळ खणण्या अगोदर किंवा ते तोडण्या अगोदर औदुंबराच्या झाडाची माफी मागायची आहे. कुठल्या गोष्टीसाठी, कर्जातून मुक्तता होण्यासाठी, धनलाभ होण्यासाठी, आर्थिक आवक वाढवण्यासाठी, इच्छा पूर्ण होण्यासाठी किंवा प्रगती होण्यासाठी, ज्या गोष्टीसाठी समजा उद्योग व्यापार तुमचा असेल तर तिथे नफा होण्यासाठी किंवा गिराईक जास्त लागण्यासाठी, ज्या इच्छेसाठी तुम्हाला ते मूळ हवं आहे तर तुम्हाला ते औदुंबराच्या झाडाला सांगायचं आहे तुमची इच्छा. त्याच्यानंतर त्या झाडाची माफी मागायची आहे आणि त्याच्यानंतरच तुम्हाला ते औदुंबराचं मूळ तोडायचं आहे. हे मूळ तोडून झालं की त्याच्यानंतर तुम्हाला ते लाल रंगाच्या फडक्यात बांधायचं आहे आणि ते घरी घेऊन यायचं आहे. घरी आणल्यानंतर एका ताम्हणामध्ये हे औदुंबराच्या झाडाचं मूळ ठेवायचं आहे. वरती थोडं पाणी घालायचं आहे, थोडं गंगाजल घालायचं आहे, थोडं दूध घाला, पुन्हा पाणी घाला आणि ते मूळ स्वच्छ धुवून घ्या. त्याच्यानंतर एका छोट्या प्लेटमध्ये तुम्हाला एक मूठभर तांदूळ किंवा एक मूठभर गहू घालायचे आहेत आणि त्याच्यावरती लाल रंगाचं कापड ठेवून त्याच्यावरती हे जे औदुंबराच्या झाडाचं मूळ आहे हे तुम्हाला ठेवायचं आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर या औदुंबराच्या झाडाच्या मुळाला थोडं हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. धूप दीप जे काही असेल ते अर्पण करून घ्यायचं आहे. एका छोट्याशा वाटीमध्ये कापूर प्रज्वलित करायचा आहे. कापूर प्रज्वलित करून त्याचा धूर तुम्हाला तिथे दाखवायचा आहे. हे सगळं करून झालं की त्याच्यानंतर लाल रंगाच्या फडक्यामध्ये ते जे मूळ आहे तो तुम्हाला घट्ट बांधायचा आहे आणि त्याचं छोटीशी एक पोटली तयार करायची आहे. आता ही तयार झालेली पोटली तुम्हाला तुमच्या उजव्या हातात घ्यायची आहे आणि हाताची मूठ बंद करायची आहे. पुन्हा एकदा जी इच्छा असेल ती इच्छा व्यक्त करायची आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला एक वेळा महालक्ष्मी अष्टकं म्हणायचं आहे, एक वेळा तुम्हाला श्री सुक्तम म्हणायचं आहे आणि 7 वेळा तुम्हाला व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं आहे. तीनही सेवा तुमच्या करून झाल्या की त्याच्यानंतर तुम्हाला माता लक्ष्मीची एक माळ जप करायचं आहे. कुठली कमळगट्ट्याची माळ असेल तर उत्तम. उजव्या हातामध्ये लक्षात ठेवा, उजव्या हातामध्ये ती पोटली घ्यायची, डाव्या हातात ती माळ घ्या, कारण एका हातामध्ये ही गोष्ट ठेवून दुसऱ्या हाताने तुम्हाला जप करायचा आहे. म्हणून तुम्हाला माता लक्ष्मीचा जोही मंत्र येत असेल, ओम ह्रीं श्री महालक्ष्मी नमः, ओम ह्रीं श्री महालक्ष्मी नमः, जो माता लक्ष्मीचा सिद्ध मंत्र, कमलात्मक मंत्र, बीजमंत्र ह्रीम श्रीम ह्रीम श्रीम ओम श्रीम ब्रिजी जो मंत्र येत असेल तो मंत्र म्हणत तुम्हाला एक माळ जप करायचा, म्हणजे 108 वेळा. इतकं करून झालं की त्याच्यानंतर ती पोटली शुक्रवारची रात्र तिथेच ठेवून द्यायची, आपल्या देवघरातच ठेवून द्यायची. 24 तास जिथून तुम्ही हा उपाय कराल तिथून 24 तास ती पोटली देवघरातील माता लक्ष्मीच्या बाजूला ठेवून द्यायची. त्याच्यानंतर ती पोटली उचलायची, अगदी 24 तास उलटल्यानंतर ती उचलायची आणि घरामध्ये जो कमावता करता व्यक्ती असेल किंवा जिथे तुम्हाला त्या पोटलीची गरज असेल, जिथे धनाची आवक वाढवायची असेल, जिथे तुम्हाला यशप्राप्ती हवी असेल तर तिथे ती ठेवून द्यायची. घरामध्ये कमावता किंवा करता व्यक्ती असेल तर त्याच्या पर्समध्ये खिशात ठेवू शकता. व्यापार उद्योग व्यवसाय करत असाल तर तिथल्या गल्ल्यामध्ये ठेवू शकता. याने तुमच्याकडे धन खेचलं जाईल. कारण बघा, औदुंबराच्या झाडावरती माता लक्ष्मी आणि भगवान श्री विष्णूंचा वास आहे. जेव्हा शुक्रवारच्या दिवशी हे मूळ तुम्ही घरात आणून स्थापित कराल, जेव्हा तुम्ही हे मूळ अभिमंत्रित करून स्वतःच्या जवळ ठेवाल तेव्हा त्यातून एक दिव्य शक्ती बाहेर पडेल. प्रत्येक गोष्टीत ती ऊर्जा तुम्हाला साथ देईल आणि त्यामुळे तुम्हाला एक ऊर्जा मिळेल. अत्यंत साधा सोपा उपाय आहे, आवर्जून करा.